बांधकाम कामगारांसाठी शासनाच्या योजनेअंतर्गत किचन सेट वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे. मात्र संपूर्ण जिल्ह्यातील लाभार्थ्यांना केवळ दाभा गावातच बोलावण्यात आल्याने गोंधळाचे व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीपासूनच नागरिक रांगेत उभे राहिले असून पहाटेपर्यंत तीन ते चार किलोमीटर लांब रांग लागली होती. चार ते पाच हजारांहून अधिक बांधकाम कामगार आणि त्यांचे कुटुंबीय लाभ घेण्यासाठी उपस्थित आहेत. परंतु वाटपाचे योग्य नियोजन नसल्याने हजारो बांधकाम कामगारांना हालापेष्टा सहन कराव्या लागत आहेत. रांगेत गर्भवती महिला, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक देखील दिसत असून त्यांना अन्न, पाणी, निवारा यांचा प्रचंड त्रास होत आहे. काहींनी पहाटेपासून उभे असून सुद्धा नंबर न लागल्याने रोष व्यक्त केला. नागरिकांनी स्पष्ट मागणी केली आहे की बांधकाम कामगारांसाठी किचन सेट वाटप तालुकावार व्हावे. प्रत्येक तालुक्यात वेगळे केंद्र ठेवले पाहिजे. संपूर्ण जिल्ह्याला एका गावात खेचणे हा अन्याय आहे. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनाचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला आहे. पोलीस बंदोबस्त तैनात करून गर्दीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे.
त्याला हाकलून दिला तिनं. तिथं आलता ना कवठ्याला, तो गेलता तर भेटीले तर हाकलून दिलं त्याला. वावर आहे, चार एकर, दोन एकर वावर करावं नाही आहे.